काय सांगणार आहे?
मौजे आसदवन जमीन गट क्रमांक दोनशे चोवीस पैकी नऊ हेक्टर आठ आर जमिनीवर अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा एकोणीसशे एकाहत्तर पासून कब्जा आहे. शेती आणि शेती करून उपजीविका पीक घेऊन घेऊन उपजीविका करतात आणि त्यांचा आज तगायत म्हणजे शेहेचाळीस वर्षापासून कब्जा आहे. त्या कब्जावर असलेल्या जमिनीवर आमच्या एरियाचे आमदार विधानसभा मतदारसंघ सत्याऐंशी नांदेडचे आमदार आनंदा तिडके यांनी विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न मांडला की आमची जमीन आहे ती जमीन जेल कारागृहासाठी बांधकामासाठी देण्यात यावं विस्तारित म्हणून त्यांनी प्रश्न मांडला. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून आम्ही आज दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे.
आपलं जे जागा आपलं होतं, आपलं जे आपलं शेत होतं, ते गायरान जमिनी होतं, ते आपल्या नावाने लावून दिलं का शासनाने?
शासनानं प्रत्येक कास्तधारकाच्या कब्जामध्ये ऐंशी आर जमीन आहे आणि त्याच्यावर ज्वारी पीक आहे असं पंचनामा आमच्याकडे दोन हजार एकवीसचा आहे.
पाच करले.
पाच अशा प्रकारचे पाच पंचनामे आहेत आणि पोलिसांनी आमच्यावर कारवाई केलेली आहे. आम्ही पेशा केलेल्या दोन वर्षे आणि ग्रामपंचायतचा ठराव आहे. ही पूर्व जमीन ग्रामीण विभागामध्ये ग्रामपंचायत कार्यालय पांगरी तर्फे आसदवन मध्ये होती. त्यांनी आम्हाला ही जमीन शेती करून खाण्यासाठी काही हरकत नाही असा ठराव देण्यात आला.
किती शेतीधारक आहेत त्या ठिकाणी?
आता सध्या चौदा आहेत.
चौदा कुठून?
जे आता जे तुमचे कुटुंब शेती करतात, गायरानधारक आहेत, ते किती गायरानधारक आहेत?
चौदा खासदार.
चौदा चौदा.
चौदा आहेत.
चौदा.
चौदा.
मग आपली प्रमुख मागणी काय असणार आहे की बाबा त्या जागेचा जागेचा सर्वे पाच वेळेस त्याचा पंचनामा झाला जागेचा, तर ती जागा नमुना नंबर आठ आप सातबारा लावावी ही आपली मागणी आहे का?
हो, हा, सात बाराला लावून ई रजिस्टर क्रमांक ई वर नोंद घेऊन हा पंचनामा करून महसूल अधिकाऱ्यांनी वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांनी आदेश देऊन पंचनामा करून त्याचा तोच नकाशा होल्डिंग सातबारा प्रमाणपत्र देण्यात यावं असं आमची मागणी आहे.
जर आपल्या मागणी मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण चालूच ठेवणार आहे.